प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने एक भव्य दिव्य अशी मिरवणूक सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान उस्मानाबाद शहरातून निघेल. गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासूनची जी परंपरा आहे ती परंपरा कायमस्वरूपी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा विचार आणि विचाराचा प्रसार या माध्यमातून आम्ही ह्या उस्मानाबाद शहरासह जिल्ह्यामध्ये करत आहोत. प्रत्येक वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी विविध समाजाचे, गतवर्षी राजाभाऊ बागल मराठा समाजाचे, त्याच्या अगोदर न्हावी समाज, त्याच्या अगोदर वंजारा समाज, असे प्रत्येक वर्षी बहुजन समाज, ओबीसी समाज या सर्व समाजाला सोबत घेऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करतो. यावर्षी उस्मानाबादचे विधिज्ञ, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट परवेज काजी साहेब हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत. कार्यकारिणी टोटल सर्व बहुजनाला सोबत घेऊन ही कार्यकारिणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या उद्याच्या कार्यक्रमाला पारंपरिक वाद्ये उस्मानाबाद धाराशिवचे हलके असतील, संबळ असेल, विविध पारंपरिक बँड आहे, बाहेरचे बँड आहेत, उडपीहून उडपीहून बँड उडपीचा बँड आहे, हैदराबादचा म मरफा आहे, बारामती, शंकरनगर असे अनेक रा राज्यातून पारंपरिक वाद्य या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. ते पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून एक उस्मा धाराशिव शहराला एक नवी दिशा चालना देण्याचं काम या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून होणार आहे. या मिरवणुकीमध्ये शहरासह जिल्ह्यातील अनेक नामवंत समाजसेवक, पुढारी, कार्यकर्ते, सामान्य सामान्य जनता ही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये या जयंती उत्सव समितीच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातले सर्व लोक या जयंती उत्सव समितीसाठी उपस्थित राहतात आणि या गावातील जे काय बाहेर लोक गेलेले आहेत कमवण्यासाठी, रोटी रोजी निर्माण करण्यासाठी, तेही लोक आज परत येऊन परत येतात आणि उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. याचा मला खूप अभिमान वाटतो की बाहेर जे गेलेले लोक आहेत तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. खरं त्यांचं अंतःकरणपूर्वक मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की कुठेही असलं, राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी असले ते तरी त्या ठिकाणाहून या जयंती उत्सव समित उत्सवासाठी उपस्थित राहतात. त्याबद्दल मी अनेक अनेक वेळा त्यांचं आभार अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी मी निश्चितच खऱ्या अर्थानं ऋण फेडण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उद्याच्या कार्यक्रमाला शहरातले तमाम लोक या ठिकाणी उपस्थित होतात आणि ह्या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून सकाळी गेल्या चार पाच दिवसापासून सतत सातत्यानं कार्यक्रम चालू होते. उद्याही कार्यक्रम सकाळी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सकाळी या शहरामध्ये मिरवणुकीच्या माध्यमातून शांततेत मिरवणूक या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे ओबीसीचे नेते सन्माननीय शब्बीरभाई अन्सारी साहेब, ओबीसीचे नेते सन्माननीय कल्याणरावजी दळे साहेब, राज्याचे नेते सन्माननीय संजय ढवळे साहेब, वडिले तात्या लक्ष्मणरावजी वडले, ह्या शहरातले आजी माजी नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नगर परिषदचे नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीचे सदस्य हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांचंही या ठिकाणी मी म्हणजे उद्याच्या कार्यक्रमाला त्यांचंही स्वागत करतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या जिल्ह्याला लाभलेले एक कर्तव्यदक्ष असे, अंतःकरणपूर्वक सांगतो, कर्तव्यदक्ष असे या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय अतु अतुलजी कुलकर्णी साहेब हेही कार्यक्रमाच्या म्हणजे कार्यक्रमासाठी सातत्यानं त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. याही वेळेस सहकार्य लाभेल अशी अपेक्षा आहे. आणि सर्वांच्या शुभेच्छा तर आहेतच, पण सर्वांच्या सहकार्याने ही मिरवणूक अतिशय शांततेत पार पाडण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्याच माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ह्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
सध्या डीजेचा काळ आहे, प्रत्येक मंडळी डीजे लावतात, मात्र आपण पारंपरिक अ, ह्याला बँड पथकाला आणि वाद्यांना आपण प्राधान्य देत आहे. काय उद्देश आहे नेमका आपला?
तर माझा उद्देश असा आहे, पारंपरिक जे व- वाद्य आहेत त्यांच्या ह्या डॉल्बीच्या कारणामुळं, डॉल्बी आल्यामुळं त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्या रोटीरोजीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे जे पारंपरिक वाद्य अनेक लोकांची आवड आहे, शहरासह जिल्ह्यातील सर्व लोकांना हे पारंपरिक वाद्य आवडते, पण नाविलाज असतो. आता ह्या युवकाच्या आग्रहामुळं आम्ही छोटासा डॉल्बी लावलेला आहे, पण ही निश्चित मी हे बंद करण्याच्या तयारीत आहे. मलाही ते काही योग्य वाटत नाही, पण कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव आम्ही तो डॉल्बीही लावलेला आहे. पण खऱ्या अर्थानं आनंदाचं आणि मंत्रमुग्ध होण्याचं संगीतमय असं पारंपरिक वाद्य या ठिकाणी आम्ही लावलेलं आहे. अनेक लोकांना त्याचा आनंद घेता येईल अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून तमाम जिल्ह्यातल्या जनतेला विनंती करतो की आपण या मिरवणुकीसाठी, हा मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात करण्यासाठी आपण या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.